फक्त महाराष्ट्रच नाही तर देशभरातल्या शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, आनंदाची बातमी. देशभरातल्या 10 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून 2000 रुपये जमा केले जातील. पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 16,000 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाईल. या
तर मग बघा शेतकरी मित्रांनो, अखेर आज तुमची प्रतीक्षा संपली. अजून आज दुपारपासून जसं की देशभरातील PM किसान योजनेच्या अंतर्गतचा शेतकऱ्यांना या योजनेच्या 20व्या हप्त्याचे पैसे वितरित करण्यामध्ये येण्यात असून याची जशी की अधिकृत अशी माहिती आता स्वतः PM किसान योजनेच्या पोर्टलवरती देखील इथं आपण पाहू शकता व तीच माहिती तुम्ही जसं की आपल्या व्हिडिओमध्ये सुरुवातीच्या हेडलाईन्समध्ये तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो. तर जसं की या माध्यमातून पहिले असेल तर मग आज दुपारनंतर देशभरातील PM किसान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे जसं की 2000 व नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याचे 2000 अशी एकत्र 4000 तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार असून याची अगदी ठोस पुराव्यासहित माहिती तुम्हाला आज पण या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती जाणून घेऊया, परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर बघा, अखेर तुमची प्रतीक्षा इथं संपली. इथं असून तुम्हाला इथं तुमचे बँक खाते चेक करायचे आहे व जर तुमच्या बँक खात्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला मोबाईल नंबरवरती देखील आज दुपारपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये जमा झाल्याचा मेसेज हा तुम्हाला येईल. अशा प्रकारची अधिक जसं की करता माहिती असं सध्या केंद्र सरकारच्याकडून इथं जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच देशभरामधील 10 कोटीपेक्षा अधिक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आज 21 कोटी रुपयापेक्षा अधिकची रक्कम ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार राज्यामधील इथं सिवान येथून जमा करण्यामध्ये येणार आहे. कारण ही जसं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आजपासून पुढील 3 दिवस सिवानमध्येच बिहार दौऱ्यावर आहेत आणि बिहार जसं की मधून तुम्हाला या हप्त्याचे वितरण मोदीजींच्या हस्ते अखेर आज करण्याच्या येणार आहे मित्रांनो. तर मग बघा, कदाचित महाराष्ट्र राज्य सरकारकडून देखील आज संध्याकाळपर्यंत नमो शेतकरी योजनेचा 7व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येऊ शकतात, कारण की हे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील काही दिवसांपूर्वी इथे जाहीर केले होते. राज्यामधील शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या इथं 20व्या हप्त्याच्या इथं दिवशी नमो शेतकरी योजनेचा जसं की 7वा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. याच जसं की घोषणेमुळे तुम्हाला इथं संध्याकाळपर्यंत नमो शेतकरी योजनेचा 7व्या हप्त्याचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यामध्ये इथं मिळतील. अशा प्रकारची इथं मग तर अशा प्रकारची इथं तुम्हाला आज दुपारपर्यंत इथं माहिती देण्यात आलेली आहे. देशभरामधील PM किसान योजनेच्या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा जसं की इथं 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये म्हणजे जिथं 4000 रुपये तुमच्या बँक खात्यासंलग्न तुम्हाला इथं तुमच्या आधार कार्डला जो इथं बँक खाते लिंक आहे त्या अकाउंटवर तुमच्या येणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला लगेच चेक करायचं आहे तुमचं अकाउंट, कारण की आता याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने PM किसान योजना, Namo shetkari yojana दोन्ही योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर अशा पद्धतीची इथे महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.